नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि सध्या पावसाळी शेतीची कामं चालू असत, आम्ही तरवो लावतो. पाऊस काही गायब झालेलो असा, दोन एक दिवस पाऊस नाही हा. दोन कोपरे असत तरवो लावचे आणि भरपूर असा रान इलेला का बारडी ना चाबा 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 म्हणजे जमीन दिसत नाही होती, एवढा रान होता. उकळ घालूनही एवढा रान इलेला. तर ता रान की नाही मी ग्रास कटरच्या साहाय्यान ता रान मारला आणि ग्रास कटर माका दिल्यान आमचे मित्र तुषार आटले यांनी. तर तुषार आटले यांचे प्रथमतः धन्यवाद. आणि ह्या आता नांगरूचा म्हटलास ना तर बैलांच्या साहाय्यान नांगरूक भरपूर असा कठीण होता, कारण बैलांका खूप असो त्रास झालो असतो. भरपूर असा रान होता आणि जी रान होता ना आता संपूर्ण असा जमीन धरून रवलेला आणि सगळी चाबा होती, त्याच्यामुळे बैलांका त्रास होणार असतो. आणि पाऊस पण नाही होतो, कारण ह्या कोपरे जेव्हा नांगरतले आणि जेव्हा लावतले ना तेव्हा ह्या कोपऱ्यात पाणी साठणं असता, तेव्हा आमका खंय ह्या कोपऱ्यात पाणी गावना असता. पण काय झाला, हे शेवटचे कोपरे असत आमचे आणि इकडे मग आमका बैल वाहनूक चान्स नाही होतो आणि पॉवर टिलर वाहनूक चान्स नाही होतो. तर आता आमका पाणी दिलेला असा आमचे ज्येष्ठ बंधू असत, आमच्या गोठणे गावातील प्रगतशील शेतकरी असत अनिल घाडीगावकर. प्रगतशील शेतकरी का म्हणतंय तर एक त्याचा थोडक्यात सांगतोय मी. उन्हाळी शेती काय काय करतास? अकडे बघून सांग.
भुईमुग,
चवळी. उन्हाळी शेती भरपूर अशी करतात आणि पावसात काय?
पावसात भात.
पावसात भात शेती आणि उन्हाळी पावसाळी शेती करतात. आणि तापण जमीन किती आहे तुमची? इकडे बघ आणि सांग.
जमीन आहे आमची लय.
स्वतःची जमीन नसताना उन्हाळी पावसाळी शेती करता म्हणून एका प्रगतशील शेतकरी म्हणतोय. दुसऱ्यांची जमीन ह्यो कसता असा आणि मेहनती असो आमच्या गोठण्या गावातील प्रगतशील शेतकरी असा. तर माका आता त्यांनी पाणी दिल्यानी असा आणि पॉवर टिलर पण ह्यांनी घेतल्यानी असा. म्हणजे विचार करा किती मेहनती शेतकरी असा तो. स्वतःची जमीन नाही, मुद्दाम खास व्हिडिओ बनवतो याचो. प्रगतशील शेतकरी म्हणून अनिल घाडीगावकर यांचा गोठणे गावात नाव असा. तर व्हिडिओ बनवण्याचा कारण म्हणजे त्यांचे धन्यवाद देण्यासाठी हो व्हिडिओ बनवलेलो असोय. आणि आमका थोडीफार मदत करता सगळे बघ आमचे बंधू प्रथमेश घाडीगावकर. प्रथमेश घाडीगावकर हे ग्रास कटर चालवण्यात, चेनसॉ चालवण्यात आणि पॉवर टिलर चालवण्यात एक्सपर्ट असे असत. तर अनिल घाडीगावकर आणि प्रथमेश घाडीगावकर यांचे खूप खूप धन्यवाद. पण पाऊस काही नाही असा, कडक असा ऊन लागता. तर पावसा व्हायचो एक दोन एक दोन तरी सर येऊ ना. पण काय हा निसर्ग ना ह्यो सगळ्यांका जपणारो असा. कारण जास्त पाऊस पडलो तर नुकसान होण्याची शक्यता असा. कारण आणि परत भुईमुग घालचो ना. पावसाळी शेतीत भुईमुगा घालूचो असता, भरडो कुळीत पेरूचो असता, तीळ हुडी नाचणी पण असता. आणि ह्या शेतीक ना थोडंसं पाऊस कमी होयो, त्याच्यामुळं पावसान थोडीशी दडी मारलेली असा. पण हरकत नाही, निसर्ग ह्यो सगळ्यांका सांभाळून घेणार आणि आपण पण निसर्गाक सांभाळून घेवता असा. तर आता हे दोन कोपरे आम्ही पॉवर टिलरच्या, पॉवर टिलर काय विडर, पॉवर टिलर काय विडर, पॉवर विडर असा काहीतरी म्हणतात या मशीनी. सबसिडीवर मिळतात हे पॉवर टिलर. तर आता आमका पाणी भरपूर झाला. आता आता ह्या दोन कोपऱ्यांचो आम्ही चिखल करून घेतो. मेरा बिरा लावची असा आणि नंतर मग आम्ही तरव लावतलो. तर एकदा एकदा धरलो रान लय म्हणजे लय रान ना अति रान म्हणजे ह्या रान दिसता बघा तसा रान होता. ह्या बारडी बारडी काय म्हणतात, जमीन दिसत नाही.
मी म्हणतो का माहिती थुकी टाकू जागा.
हा, थुकी टाकूक जागा नाही होती, एवढा रान होता. बेकार बेकार रान, नाही तर ते पट ठेवणं असे. आता एकदा एकदा धरून झालेला असा. आणि अनिल गाडीवर यांचा चायचा दुकान असा. चाय घेता गोडगोड आणि मग वाच कामाक सुरुवात करता. वाय तर तर येतली चाय पिल्यार. पण काय हा पावसच गेलो ना, पाऊस नाही हा. पाऊस असतो वाईट ना तर वाईट भारी वाटणं असता. ह्या पावर विडरचं काय असतं माहिती आहे, जेव्हा पहिले आपण उकळ घालतो, म्हणजे काय उकळ ना म्हणजे जमीन फोडतो, तेव्हा दात सरळ लावायचे आणि जेव्हा चिखल करतो तेव्हा काय उलटे लावायचे.
म्हणजे दोनही बाजून त्याका होलच असत.
ट्रॅक्टर जास्त रुकता.
हा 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 हा, म्हणजे धरणाऱ्याक पण त्रास होता.
त्रास होता.
आणि आता असं उलटे लावले काय सरसरावून चालत जातात, असा काहीतरी येतोय भानगड असा. पण ह्या पाऊस ढिला लागलाय भानगडी होत ना, जोरात आपला सरसरा हमडीत रावायचा.
बांधलो, उतरलो, बांधलो, काय विषय?
हा, ह्या असा उलटे सुलटे काय वाटते ते दात लावचे लागतात. पाऊस येता, बारीक बारीक पाऊस येता, बारीक बारीक पाऊस येता. बाबलो इलो तरव लावूक. तो आमका मस्त की चिकन बिकन करून घालता साड्यावर. बाबल्या, किती दिवसाचे राहता? 10 दिवसाचे राहता आणि परत येतलंच ना, परत पार्टी करूची हा साड्यावर. मस्त की खोपट्यात पार्टी करूची आणि बाबलो मस्त की चिकन करता. किती दिवस लावलास?
झाला, अर्धा झाला, अर्धा रावला.
थोडासा रावला म्हणता, पण पाऊस गेलो असा. चला, आमचा थोडासा रावला. चल चल चल, रावा बाबल्या, कामाक जावा बाबल्या. काय काय जेवण होता?
चिकन, भाकरी आणि भात.
हा डेटावलं.
रेटावलं.
आणि आता पान.
आता पान.
चला, आम्ही आता चाललो आमच्या कामात. चला, आबो वाटले पान खटत. चिखल तर मस्त की झालेलो असा पॉवर टिलरने. आणि आता आम्ही तरव लावून घेतो. असे दोन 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 दोन, चार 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 काडये लावायचे अशा प्रकारे. अशा प्रकारे तरव लावलेलो असा ह्यो. तर अनिल घाडीगावकर यांनी आमका त्यांच्या पंपाचा पाणी दिल्यानी आणि पॉवर टिलर दिल्यानी, त्याच्यामुळं आमचे ते दोन कोपरे तरव्याचे लागले, नाही तर आमका ते कोपरे पट ठेवचे लागणार असते, कारण भरपूर असा रान होता. काही मतभेद होते अनिल घाडीगावकर आणि माझ्यात, पण ते मतभेद बाजूक ठेवून एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ याच्यानुसार त्यांनी माका मदत केल्यानी आणि मदत केलेली ही लाख मोलाची होती, कारण नाहीतर ते कोपरे आमका पट ठेवचे होते. म्हणून आजचो ह्यो व्हिडिओ मी केलेलो असा. तर पुन्हा एकदा अनिल घाडीगावकर यांचे खूप खूप धन्यवाद. आमची पावसाळी भातशेती अजून आमची चालू असा, तर वो अजून काढता बरचसो आणि बरचसो तर कोपरे लावचे असत. तर आजच्या पुरता एवढाच, भेटाया लवकरच काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.